जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टू वेणुगोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय चौदा गुणत्रय विभाग योग श्लोक सतरावा सत्वात संजायते ज्ञानं रजसो लोभयेव च प्रमादमोहौ तमसो भवतो ज्ञानं एव च गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना गुणत्रय विभाग योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना सत्वगुणांपासून ज्ञान उत्पन्न होते रजगुणांपासून लोभ उत्पन्न होतो आणि तमोगुणांपासून निष्काळजीपणा व भ्रम उत्पन्न होतो जे अज्ञानाचे रूप आहेत असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा हे स्पष्ट करत आहेत की सत्वगुण आत्मज्ञान किंवा आत्मसाक्षात्काराकडे नेतो रजोगुण परिणामांची इच्छा निर्माण करतो आणि लोभ वाढवतो तर तमगुण करू नये अशा कृतींकडे नेतो खोट्या ज्ञानाचा प्रचार करतो आणि हळूहळू खऱ्या ज्ञानाचा नाश करतो म्हणून कर्तव्य पार पाडण्यात आळस टाळून करू नये अशा कृतींपासून दूर राहून आणि सात्विक आहाराचे सेवन करून सत्वगुण जोपासण्यासाठी आणि आत्माचे खरे ज्ञान प्राप्त करण्याचा प्रयत्न करूया शिवाय रजोगुण तमोगुण यांचे दमन करून सत्वगुण विकसित करण्यासाठी आणि या तीन गुणांच्या बंधनातून मुक्त होण्यासाठी आपण आपल्या सर्व कृती श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमन नारायण यांची सेवा म्हणून समर्पित करूया श्रीमद नारायण यांच्या हातातील साधने म्हणून काम करूया श्रीकृष्ण परमात्म्याच्या शिकवणींचे मनन करताना श्रीमद मन नारायण यांची प्राप्ती करण्याच्या उद्देशाने आपल्या शरीराचा उपयोग करूया आपण श्रीमद नारायण यांना पूर्णपणे शरण जाऊ आणि श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगूया सत्वात संजायते ज्ञानं रजसो लोभये वच प्रमादमोहौ तमसो भवतो ज्ञानमेव च श्रीमद्भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवत गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करीशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करेन हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमद नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे hey श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा वचनं तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन सत्वात् सञ्जायते ज्ञानं रजसो लोभयेव च प्रमादमोहौ तमसो भवतो ज्ञानं एव सत्वात्सञ्जायते ज्ञानं रजसो लोभये च प्रमादमोहौतमसो भवतो ज्ञानमेव च